नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रक्तवाढीसाठी काही घरगुती उपाय पाहू. शरीरातील रक्ताच्या कमतरतेमुळे काही लोकांना अशक्तपणा जाणवतो, सतत थकवा जाणवतो, दम लागतो. अशा काही समस्या जर तुम्हालाही जाणवत असतील तर तुमच्या शरीरातील रक्ताचं प्रमाण कमी झालं आहे. तेव्हा आज आपण काही घरगुती उपाय पाहूयात जेणेकरून तुमचं रक्त वाढण्यास मदत होईल. आपल्या आहारात साखरेऐवजी गुळाचा वापर करा. गुळाच्या एका तुकड्यामध्ये शरीराला लागणारे दिवसभराची लोहाची कमतरता भरून काढली जाते. डाळिंबीमध्ये लोह, कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम अशी काही जीवनसत्वे जास्त प्रमाणात असल्यामुळे डाळिंबीमधूनही आपलं लोहाचं प्रमाण वाढण्यास मदत होते. दररोज एक लसणाची पाकळी भाजून त्यावर थोडंसं मीठ लावून खाल्ल्यासही रक्त वाढण्यास मदत होते. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असतं, त्यामुळे आवळ्याचं लोणचं, मोरांबा किंवा आवळा पावडर, आवळा कँडी तुम्ही दररोज खाऊ शकता. त्यामुळे तुमचं रक्तातील हिमोग्लोबिन नक्कीच वाढू शकतं. रक्तवाढीसाठी तीळ खाणं हाही एक चांगला उपाय आहे. पावसाळ्यामध्ये मक्याचं कणीस मात्र सर्वत्र पाहायला मिळतं. मक्याच्या दाण्यांमध्ये सुद्धा तुमच्या शरीरातील रक्त वाढण्याचे घटक असतात. ज्याच्या शरीरात रक्ताचं प्रमाण कमी आहे त्यांनी दररोजच्या जेवणात टोमॅटोचा समावेश करा. टोमॅटोचा ज्यूस प्या. भिजलेल्या मनुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोहाबरोबर तांबं असतं, त्यामुळे रक्तनिर्मितीच्या कामामध्ये भिजलेले मनुके फार मोठी भूमिका बजावतात. त्यामुळे दररोज 7 ते 8 मनुके रात्री भिजत घालून रिकाम्या पोटी खाल्ल्यास त्याचा तुम्हाला फायदा होतो. दिवसातून एकदा गवती चहा, दालचिनी, बडीशेप समप्रमाणात घालून तो चहाही पिऊ शकता. बीटामध्ये मोठ्या प्रमाणात लोह आणि फॉलिक ॲसिड असतं, त्यामुळे हे शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढण्यास मदत होते. तेव्हा बीटाचं सेवन करा. सूर्यफुलांच्या बियांमध्येही अनेक पौष्टिक घटक असतात. या बियाही रक्तवाढीसाठी मदत करतात. नाचणी, राजगिऱ्याच्या पिठांमुळे सुद्धा तुमचं रक्त वाढू शकतं, तेव्हा तुम्ही यांचाही वापर करू शकता. शरीरातील रक्ताची पातळी वाढवण्यासाठी केळीमध्ये असलेले प्रथिन, लोह आणि खनिजे फार उपयोगी पडतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे फळ सर्व ऋतूमध्ये आढळतं, तेव्हा नियमित केळीचंही तुम्ही सेवन करू शकता. सोयाबीनचं नियमित सेवन केल्याने सुद्धा रक्त वाढतं. काजू, बदाम, खारीक दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये भिजवून खाल्ल्यासही रक्त वाढण्यास मदत होते. शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा, जसं की पालक, मेथी, कोथिंबीर, पुदिना, सोयाबीन यांचा तुमच्या आहारात समावेश केल्याने तुमचं रक्त वाढण्यास मदत होते. यामध्ये पालक जास्त महत्त्वाची भूमिका बजावते. तसेच डाळिंब, पपई, सफरचंद, मोसंबी, संत्री, अंजीर, केळी, आवळा यासारख्या फळांचंही सेवन करा. आपल्या आहारात मोड आलेल्या कडधान्यांचाही समावेश करा, जसं की चवळी, हरभरा यामुळेही तुमच्या शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढायला मदत होते.
तसेच रोज एक ग्लास पाण्यात हळदीची पावडर टाकून ते पाणी अर्ध होईपर्यंत उकळा. हे हळदीचं पाणी पिल्यासही काही दिवसात रक्त वाढायला मदत होते. त्याचबरोबर तुमची रोगप्रतिकार क्षमताही वाढते. दररोज नारळ पाणी पिल्यानेही शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे नारळामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळं तुमचं शरीर हायड्रेट राहायलाही मदत होते आणि तुमचं वजनही कमी होण्यास मदत होते. तेव्हा तुम्ही नारळाच्या पाण्याचंही दररोज सेवन करू शकता. रात्रीच्या जेवणानंतर शेंगदाणे आणि गूळ एकत्र खा, त्यामुळेही तुमचं रक्त वाढण्यास मदत होते. तेव्हा आपल्या आहारामध्ये या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या आणि त्याचं नियमित जर सेवन केलं तर तुमचं रक्त नक्कीच वाढू शकतं. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.